नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, आहे का नाही? तर आत्ता माझे दोन ब्लाऊज झाले शिवायला. आत्ताच ना आठ ब्लाऊज एकाच लेडीचे आलेले शिवायला. ते पण हे बघू शकता, आत्ताच आता जस्ट झाले आणि आता दुसरे पण आलेले आहेत चार पाच. तर म्हणलं चला <laughs> थोडासा व्हिडिओ बनवू, <laughs> मग तर नंतर तर टाइमच नाही भेटत, माहिती आहे का. पहिलेचे एवढे आहेत ना, काल तर काय, काल एकच ब्लाऊज शिवले. काल तर सगळ्या साड्या वीस, हो वीस, हा वीसच असतील साड्या, तेवढ्याला मी दिवसभर हात शिलाईच करत बसले साड्याला आणि ब्लाऊज कट करून ठेवलेत. ते काल कट करून ठेवलेलेच घेतले शिवायला आत्ता. तर म्हणले हे बघा आता चाललंय ब्लाऊज शिवणं हा वाला. सा ब्लाऊज पीस बघितल्यावर तर तुम्हाला साडी लक्षात आलीच असेल. <laughs> आणि खूप छान छान साड्या आल्यात, मी तरी तुम्हाला दाखवलं नाही, माझ्याकडे किती छान छान साड्या आलेल्या आहेत, दाखवेल मी तुम्हाला. तर हा झाला ब्लाऊज शिवून बघा, मस्त अशी लेस लावली, नॉड असे तीन तीन मस्त गोंडे लावलेत. आणि आता हा वाला घेतलाय शिवायला, पाच आहेत एकाच कस्टमरचे शिवायला. हे डिझाईन आहे ना, हे पॅच आहे ना, त्यामुळं गळा एवढा लहान आहे. बाईला पण आहेत पॅच असे. या साडी व्हाईट साडी आहे याच्यावरची, बघा छान आहे ना. ते चाललंय शिवना. तर आता झाले ब्लाऊज शिवून आणि माझ्याकडे सात आठ टॉप आले होते फिटिंगसाठी, फिटिंग केली आहे आताच. आठ टॉप होते बघा, खाली चार आहेत, तिथं चार आहेत, चार नाही सहा आहेत, म्हणजे दहा टॉप आले होते फिटिंगसाठी. ते फिटिंग करून झाली, आता ब्लाऊज काढले, एक पण कट केलेला नाही आहे ब्लाऊज. तर आता हे ब्लाऊज काढलेत बघा, कटिंग करायची एवढ्या ब्लाऊजची. बघा एवढे ब्लाऊज आहेत, एकाच कस्टमरचे आहेत, सात ब्लाऊज आहेत. हे कट करायचे आता. आणि हा एक याच्यातला काढायचा या साडीमधला. बघा साडी मस्त आहे, सगळी अशी काढायची. तर हे आत्ता साड्या आलेल्या आहेत सकाळी, ते पण पिको फॉल करायचा आहे त्या साड्याचा. आज पण बऱ्याच दहा बारा आल्यात साड्या, म्हणजे ब्लाऊज शिवायला आलेले आहेत, दहा बारा तर आहेतच. तेच म्हणलं आता कट करून ठेवावं, एकदा कट करून ठेवलं ना शिवायला काय नाही वाटत.
जसं म्हणलं ह्या पॅटर्नमध्ये पण आलेले आहेत माझ्याकडं. अशा अशा ज्याच्या त्याच्या एक करून ठेवलेल्या आहेत. एवढ्या काल साड्या केलेल्या आहेत हात शिलाई. तर चला घ्या पटापटा कट करून. आणि हा ब्लाऊज झालेला आहे शिवून. हा बाई हे बाईला आलेलं आहे आणि पाठीमागून असा पॅच आहे, हे बघू शकता. दोन्ही पण बाईला आलेलं आहे. तर आज बाजार आहे बुधवारचा. तर आज तर सहा ब्लाऊजचे कट करून ठेवले, आता फक्त माप टाकायचे. तर बसले थोडासा मोबाईल घेऊन. <laughs> बापरे, सहा ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे आणि ते पण सगळे फोर टकचेच आहेत. तर म्हणलं घ्यावं कट करून. साड्याच साड्या, ब्लाऊजच ब्लाऊज. तर तेच म्हणलं का कट करून घ्यावा, म्हणजे कसं कट केले ना उद्या शिवायला काय सगळे होतील, साईला साई पण ब्लाऊज शिवून होतो. आणि दुसरे पण आहेत, पाच ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे, ते पण कट करून ठेवायचे आहेत. तर टाकले पाच नाही सहा ब्लाऊज आहेत, ते पण एकाच कस्टमरचे बघा, फोर टक्स आहे. तर आता घ्यायचे कट करून. आज तर काही तीनच ब्लाऊज शिवलेत. आणि इकडे साड्या बघा, हात शिलाई करायचे मी याला दिले होते बघा. ब्लाऊज मी इकडेच बघत होते आणि ब्लाऊज हा ब्लाऊज शिवायचा आहे याला ना. आता हात शिलाई करायची, आताच घेऊन आलेले आहेत. वाव, साडी बघा छान आहे ना ही साडी पण. करायची आता हात शिलाई. तर झाले आज तर कट करून बघा, सहा ब्लाऊजचे आहेत. तर जास्त त्याचा <laughs> भाग, मागचा भाग पुढचा भाग क्रॉसपट्टी आणि बाही काढायची आहे अजून. हे बघा असं आता बाही काढायची आहे, तर बाही काढायची आता ह्याच्यामध्ये. तर बाही कटिंग करून घेतली आणि टाकले ब्लाऊजचा कपडा. आणि हे अस्तर आहे, असे वर पप आहे, थोडासा फुगा आहे. तर बघा, तर आता घ्यायची कटून.
कट करून घ्यायची आता बाही. तर हा घेतला कट करून, आता दुसरा टाकलाय. सगळे मागचा भाग, पुढचा भाग, क्रॉसपट्टी आणि बाही अशा पद्धतीनं टाकलेलं आहे. आता घ्यायचं कट कट करून. चला तर झालेत सहा ब्लाऊज कट करून, हे बघू शकता. आणि आता हा एक राहिलाय कट करायचा. तर मला माझ्याकडे आत्ता दोन टॉप आलेत फिटिंगसाठी, तर याला पहिलं फिटिंग करते. तर आत्ता किती साडेआठ झालेत, आता याला पहिलं फिटिंग करते, नंतर हा ब्लाऊज कट करते. बघा भरलेला सगळा ब्लाऊज आहे, छान आहे. काठपदराची साडी आहे, ब्रॉकेट, हा ब्रॉकेट टाईपच आहे बघा ना. तर हा पण कट करायचा आहे मला. तर हे थोडे थोडे ठेवते साईडला. तर आता एवढे करून घेते दोन फिटिंग. याच्यावरच ठेवलेले तागे, तागे आता ठेवते तिकडं नेऊन.